आणि आता एक धक्कादायक बातमी, पुण्यातील एल थ्री पार्टी प्रकरणी सगळ्यात मोठी अपडेट समोर येते. दोन्ही तरुणांनी ड्रग्ज सेवन केलं असल्याची कबुली या तरुणांनी पोलिसांना दिली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. एल थ्री बार मधील व्हायरल झालेल्या व्हिडिओमधील ते पदार्थ अंमली पदार्थ यावर शिक्कामोर्तब झालाय. पुणे पोलिसांकडून या दोन्ही तरुणांची कसून चौकशी केली जाते. तर नितीन ठोंबरे आणि करण मिश्रा असे ताब्यात घेतलेल्या तरुणांची नाव आहेत. चौतीस वर्षांचा नितीन ठोंबरे हा स्वतः आर्किटेक्ट असून त्याला मुंबईतून पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर बत्तीस वर्षांचा करण मिश्रा हा पुण्यातील असून तो नेटवर्किंग मध्ये काम करतो. या दोन्ही तरुणांची ओळख अशाच पार्ट्यांमध्ये झाली असल्याचं देखील निष्पन्न झालंय.
Zee चोवीस तास.